या ठिकाणी लोटल्याचं चित्र पाहिलं. मोठे मोठे केले गार या आशयाची या ठिकाणी प्रभागामध्ये पाहायला. शिंदे सेना गटाचे उमेदवार या ठिकाणी तगडी दावेदारी त्यांची, रामदास शेवाळे यांची तगडी दावेदारी पाहायला मिळत होती आणि चुरशीची लढत या प्रभागातून होईल असं राजकीय विश्लेषकांनी आपलं मत व्यक्त केलं होतं. राष्ट्रवादी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे जिल्हाध्यक्ष या ठिकाणी त्यांच्या विरोधात उभे होते आणि अशा ठिकाणी विजयी उमेदवार या ठिकाणी आलेले आहेत. आपण पाहू शकता हे दृश्य. विजय उमेदवार या ठिकाणी आपण पाहायला मिळत आहे. आपण पाहू शकता. सर, काय वाटतं तुम्हाला, विजयाची घौडदौड पताका आपण या ठिकाणी विजयश्री खेचून आणलेली आहे.
जय महाराष्ट्र. पनवेल महानगरपालिकेतील
सर, काय सांगाल, ही विजयाची पताका विजयश्री आपण खेचून आणलेला आहे.
जय महाराष्ट्र.
विजया
सर्वप्रथम पनवेल महानगरपालिकेतील प्रभाग क्रमांक आठ मधील माझ्या सर्व मतदार बंधू भगिनींचं मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि हा जो विजय झालेला आहे तो पूर्णपणे सामान्य जनतेचा, मतदार बंधू भगिनींचा आणि जे कष्ट केलं कार्यकर्त्यांनी कष्ट केलं त्या सर्व कष्ट कार्यकर्त्यांचा विजय आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हा विजय सर्वसामान्य जनतेला मी अर्पित करतो. तर सर्वसामान्य जनते सर्वसामान्य कुटुंबातून येऊन आज आमच्यासारख्या लोकांना विजय दिला त्याबद्दल मी सर्वांचा आभार व्यक्त करतो आणि येणारे पाच वर्ष मी या जनतेची रात्रंदिवस सेवा करेल हेच मतदार बंधू यांना वचन देतो.
हे महायुतीचे उमेदवार तुकाराम सरक आपण पाहू शकता, विजयी पताका घौडदौड यांनी मिळवलेली आहे.